नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. नवरात्री चालू आहे आणि नवरात्रीचे उपवास आपण सगळेच करत असतो आणि त्यामुळे घरोघरी उपवासाचे वेगवेगळे पदार्थ केले जातात. आज आपण मस्त उपवासाचे कुरकुरीत असे आप्पे बघणार आहोत, जे बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत आहेत आणि आतून जाळीदार रवाळ आहेत. त्यासोबत मस्त शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात आणि झटपट असा पोटभरीचा हलका फुलका हा पदार्थ आहे. रेसिपी काही टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत पहा. अशाच झटपट आणि पारंपरिक टेस्टी मस्त रेसिपीज पाहण्यासाठी मनीषा टेस्टी रेसिपीला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी घरातील कुठलीही एका वाटीचं माप सेट करून घ्या. मी इथं एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहे, त्याला आपण भगरई म्हणतो, आणि अर्धी वाटी रेग्युलर वापरतो तो साबुदाणा घेतलेला आहे. प्रमाण हेच घ्यायचे, दोन ते तीन लोकांसाठी पुरेल एवढे आपल्याला उपवासाचे आप्पे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी इथं एक कढई गरम करायला घेतलेली आहे. तुम्ही कढईच्या ऐवजी तवाही घेऊ शकता. आता त्यात आपण वरई आणि साबुदाणा खरपूस असा भाजून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर हलकेसे रंग बदलेल व त्याचा सुगंध येईल तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचे. काहींना साबुदाणा किंवा उपवासाचे पदार्थ खाल्ल्यामुळे असं जळजळ वाटतं, ॲसिडिटी वगैरे असा त्रास होतो. त्यासाठी असं भगर साबुदाणा भाजल्याने तो हलका होतो आणि पचायलाही हलका जातो. दोन ते तीन मिनिटं हे व्यवस्थित परतल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिऱ्यामुळे आप्प्यांना खूप छान स्वाद येतो. आता हे अजून एक मिनिटभर आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे आणि नंतर गॅसची फ्लेम आपण बंद करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बंद करूनही तुम्ही जिरं टाकलं आणि नंतर परतलं तरी चालेल. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. तर इथं एका प्लेटमध्ये आपण साबुदाणा आणि वरई काढून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित थंड झाल्यानंतर आता मिक्सरमधनं आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. आता हे तिन्ही जिन्नस मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि आपल्याला हे काहीसं रवाळ दरदरीत असं बारीक करून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला बारीक करून घ्यायचं नाहीये. तर आता बघू शकता हे मिश्रण व्यवस्थित दळून झालेलं आहे आणि असं हातावर घेतलं तर रखरखीत आपल्याला ते लागलं पाहिजे. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून टाकून घेतलेले आहे. नंतर आता यामध्ये एक वाटी दही घेतलेलं आहे.
दही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ताकही घेऊ शकता किंवा तेही नसेल तर नुसतं पाणीही घेतलं तरी चालेल, पण एक वाटी आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. नंतर आता हे मी न पाणी टाकता असंच मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेणार आहे. तुम्हाला सुरुवातीला हे असं घट्टसर वाटत असेल, पण आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहोत. तर त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. ते भांड्यातील पाणी व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्या मिश्रणात टाकायचं. टाकल्यानंतर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यापेक्षा पातळ करायचं नाही आहे मिश्रण, नाहीतर आप्पे करताना ते बिघडतात आणि व्यवस्थित जमत नाही. तर आपण आता हे मिश्रण व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी भाजलेले जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी हा कूट मी घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण एक वेळा व्यवस्थित अजून परत फेटून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस टाकून घेतलेला आहे. तुम्ही इथं सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी चालेल. नंतर यामध्ये मोठे दोन चमचे किंवा अर्धा बटाट्याचा किस टाकून घेतलेला आहे. तुम्ही एक पूर्ण बटाट्याचा किसही टाकला तरी चालेल, खूप छान टेस्ट लागते आप्प्यांची. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून घेणार आहे. आता इथं चटणीसाठीचे साहित्य बघून घेणार आहोत. तर इथं एक छोटी वाटी भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहे. नंतर एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. नंतर इथं मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे सगळं साहित्य एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहे आणि याची आपल्याला बारीक चटणी करून घ्यायची आहे. ही चटणी आप्प्यांसोबत खूप छान लागते, एक वेळा नक्की ट्राय करून बघा. तर आता बघू शकता हे मिश्रण व्यवस्थित बारीक झालेलं आहे आणि इथं आपली चटणी तयार झालेली आहे. पण अजून आपल्याला ह्या चटणीवर तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी आता इथं तडका तयार करून घेतलेला आहे. तडक्यासाठी मी इथं एक पळी तेलमध्ये थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित गरम करून ते ह्या चटणीवर टाकून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही चटणी आणि तुम्हाला जर नसेल आवडत तर अशीच खाल्ली तरी चालेल. आता इथं बघू शकता आप्प्यांचं मिश्रण आपलं रेडी आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी हवी आपल्याला, यापेक्षा पातळ आपल्याला हे मिश्रण करायचं नाही आहे, थोडं घट्टसर असलं तरी चालेल. आता यामध्ये तुम्ही सोडाही घालू शकता, पण मी इथं घातलेला नाही आहे. आता आपल्या आप्प्यांचं मिश्रण तयार आहे. तर आप्पे पात्र मी इथं गॅसवर ठेवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून असं ब्रशने फिरवून घेते. आता त्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेणार आहोत.
हे मिश्रण टाकताना कडेपर्यंतच असं भरायचं, जास्त वरपर्यंत नाही भरायचं, नाहीतर ते व्यवस्थित जमत नाही आणि कडेलाही ते लवकर करपतं. आता हे मिश्रण आपलं भरून झालेलं आहे आणि यावर मी झाकण ठेवून एक तीन ते चार मिनटं याला वाफ देऊन घेणार आहे. तर इथं बघू शकता तीन ते चार मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि इथं झाकण ठेवल्यानंतर मी गॅसची फ्लेम लो करून घेतलेली होती आणि लो फ्लेमवरतीच हे बघू शकता किती छान मस्त टम्म असे फुगलेले आहेत. तर मी चाकूच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हे असे पलटवून घेणार आहे. तर व्यवस्थित हळूवार हे पलटवून घ्यायचे. तर इथं बघू शकता किती छान रंग आलेला आहे एका बाजूने, एकदम मस्त क्रिस्पी असे झालेले आहेत. आता हे पलटवून घेऊन त्यावर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं अजून वाफ देऊन घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ते लोच ठेवायची आहे, हाय फ्लेमवर करायचं नाही, नाहीतर ते आतून कच्चे राहतात. तर आता मी यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि तीन ते चार मिनटं अजून परत वाफ देऊन घेणार आहे. तर आता मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता बघा किती छान मस्त टम्म दोन्ही बाजूंनी फुगलेले आहेत. आता मी यांना काढून घेणार आहे. तर बघा किती छान दिसतायत आपले आप्पे, एकदम मस्त कुरकुरीत असे हे आप्पे तयार झालेले आहे. तर दोन्ही बाजूंनी मस्त असे हे खरपूस असे आप्पे आपले तयार आहेत. तर आता मी दुसरी बॅचही याच पद्धतीने टाकून घेणार आहे. अगोदर मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे, तुम्ही तेलाऐवजी तूपही टाकलं तरी चालेल. आणि नंतर हे आप्प्यांचं मिश्रण मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर यावर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर हे खरपूस असं वाफ देऊन घेणार आहे, भाजून घेणार आहे. तर आता बघू शकता एका बाजूने मस्त खरपूस असे झालेले आहेत, टम्म असे फुगलेले आहेत आणि चमच्याने मी हे अलगद असे पलटवून घेणार आहे. दोन्ही बाजूने आपल्याला हे व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्यायचे. तर आता एका बाजूने झाल्यानंतर मी परत झाकण ठेवून यांना वाफ देऊन घेणार आहे. अजून तीन ते चार मिनिटं व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे. आता बघू शकता आपले दोन्ही बाजूनेही आप्पे व्यवस्थित भाजले गेलेले आहे, हे बघा. आणि आता मी यांना काढून घेणार आहे. आता मी राहिलेल्या बॅटरचंही याच पद्धतीने आप्पे करून घेणार आहे आणि आता एका प्लेटमध्ये मी हे आप्पे सर्व करून घेणार आहे. तर इथं बघू शकता एकदम मस्त असे उपवासाचे आप्पे आपले तयार आहेत. काही मिनिटातच हे आप्पे तयार होतात. तर इथं बघू शकता आपले आप्पे एकदम वरतून क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत. तर मी तुम्हाला आता याचा आवाज ऐकवते, तर इथं ऐकू शकता तुम्ही आवाज किती एकदम मस्त येतोय.
आता मी तुम्हाला एक आप्पे तोडून दाखवते. तर इथं बघू शकता वरतून एकदम मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त जाळीदार सॉफ्ट आणि मस्त शिजलेलं असं आप्पे आहेत आणि त्यासोबत ही मस्त शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी खूप छान लागते. एक वेळा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. असे पदार्थ जर आपल्याला उपवासाला मिळाले तर उपवास न करणाराही उपवास करेल. तर तुम्ही सुद्धा एक वेळा हा वेगळा पदार्थ उपवासाला नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.